सार गेलं दादा.
साईड लाव रे, साईड लाव.
आलं. प्रत्येकाचा जोडीदार झाला मोबाईल, प्रत्येकाचा जोडीदार झाला मोबाईल. सार गेले दादा नव नव आलं, सार गेले दादा नव नव आलं. आज प्रत्येकाचा जोडीदार झाला मोबाईल, प्रत्येकाचा जोडीदार झाला मोबाईल.
बरं होत जग पूर्वीच, अरामाया ममता होती. स्वार्थी झाली दुनियान विसरली नाती. त्या मोबाईलच्या युगामुळे जुनी सर्व नाते विसरत गेले. कारण का, जर पै पाहुण्याच्या जर गावाला जायचं म्हटलं की पहिला चार्जर हुडकावा लागतोय. त्याला बरं आहे का नाही तिथं वेगळंच. सी पिनचा, सी टाईपचा चार्जर आहे तिथं लागलेच बोला जातोय.
बरोबर आहे.
कारण आज काय काय बाबा तुझं सुखादुखात काय चाललंय काय नाही हे विचारपूस अजिबात नाही. गेला भरला तांबे गेला तोंड बरी चहा प्यायला की लगेच.